हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संध्याकाळच्या सहा वाजल्यात आणि वातावरण बघू शकता कसलं भन्नाट वातावरण आहे ना, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडत असेल. आणि आमच्या आजूबाजूला सगळीकडं असं एकदम मस्त फ्रेश असं दररोज वातावरण असतं. तर ही आहे आमची तुळशी. अं, कडीपत्त्याचं बघितलं ना, कडीपत्त्याचं झाड नाही आहे, तर कडीपत्ता माझ्या तोंडात सारखा येतो. कडीपत्त्याचं झाडसुद्धा माझं खूप मस्त आलेलं आहे. तर हे आहे कोरपडीचं झाड, सदाफुली पण आहे माझ्याकडे, हे वांग्याचं झाड पण आहे.
एक छोटासा छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आम्ही दांड्या खेळताना आहे, मी आणि स्नेहा दांड्या खेळायला गेलतो. तर ती गरबा वगैरे करताना मला एकतरी येत नाही के करता, पण जसा येते तसा केलेला आहे. ह्याच्या आधी मी कधी केला बी नव्हता, पण कधी बघायला जाते पण मी करत नाही. पणच नाही म्हणत होती चल कर म्हणून, तर केला, पण मला येत नाही करायला. पण मस्तपैकी असं एन्जॉय केलं, जसं येते तसं सगळ्यांचं बघून बघून जसं येते तसं मी केलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायला सुद्धा नक्कीच आवडेल. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आणि ह्यातलं तुम्हाला जरी काय करायचं नसेल ना, लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट काय करायचं नसेल ना, तर एन्जॉय तर नक्कीच करा.
आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां। आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां से। लाई मैं तो लाई बहारों के अफसाने भी वहां से। ना ना मुझे छूना ना दूर ही रहना, परे हूँ मैं, परे हूँ मैं, मुझे न छूना। परे हूँ मैं, परे हूँ मैं, मुझे न छूना। परी हूँ मैं।